कधी काळी त्या घरात हसण्याचा आवाज घुमायचा. बाबा सकाळी उठून चहा बनवायचे, आई देवळात दिवा लावायची आणि त्या दोघांच्या डोळ्यात एक स्वप्न असायचं, आपला मुलगा मोठा झाला पाहिजे, सुखी राहिला पाहिजे. ते दिवसही आठवतात, जेव्हा बाबा स्वतः भुकेले राहून मुलासाठी शाळेच्या फीचे पैसे भरायचे. आईने स्वतःचे दागिने विकून त्याला कॉलेजला पाठवलं होतं. त्यांच्यासाठी त्यांनी सगळं केलं. झोप, पैसा, आराम सगळं विसरले. काळ पुढे सरकला. मुलगा मोठा झाला, नोकरी लागली, लग्न झालं. आई वडील आनंदी होते. आता आमचं काम संपलं. आता फक्त त्याला बघत बसायचं. पण त्या स्वप्नाला फार काळ उशीर झाला नाही. हळूहळू फोन येणं बंद झालं. बाबा फोन लावायचे तर बहुतेक वेळा उत्तर मिळायचं, "बाबा, मी मीटिंगमध्ये आहे, नंतर बोलतो" किंवा "आई, आत्ता वेळ नाही गं, नंतर येतो भेटायला." ते नंतर कधी कधीच आलं नाही. एका दिवशी बाबांना जोरदार ताप आला. औषधांसाठी पैसे नव्हते. शेजाऱ्यांनी मदत केली, कारण मुलाने फारसे चौकशी केली नाही. आई दररोज दाराकडे बघत राहायची, आज येईल का रे तो? पण दार फक्त वाऱ्याने हलायचं, पावलांनी नाही. वेळ गेली. त्या वृद्ध दाम्पत्याने शेवटी कोर्टाचा दरवाजा ठोठावला. त्यांनी काही मागितलं नाही, फक्त थोडा न्याय, थोडा सन्मान. कोर्टाने आदेश दिला, पालकांचा सांभाळ करायचा नसेल तर त्यांच्या संपत्तीवर तुम्हाला हक्क नाही. त्या दिवशी मुलाला कळलं. कायदा जेव्हा पालकांसाठी लढतो, तेव्हा माणुसकी आधीच हरलेली असते. तो घरी धावत आला. आई देवघरात बसलेली होती. बाबा शांतपणे खुर्चीत बसलेले. त्यांच्या शेजारी एक छोटं पत्र होतं. त्याने वाचायला सुरुवात केली. "बाळा, आम्ही रागावलेलो नाही. तुझं आयुष्य सुखाचं असावं हीच आमची प्रार्थना आहे. पण एवढंच सांगायचं होतं, संपत्ती नाही मिळाली तरी हरकत नाही, पण आई-वडिलांचं प्रेम हरवलं तर काहीच उरत नाही." मुलाच्या डोळ्यात पाणी आलं. तो बाबांच्या पायाशी कोसळला. त्याला त्या क्षणी जाणवलं, जेव्हा आपण लहान असतो तेव्हा पालक आपल्याला आधार देतात. पण जेव्हा ते वयस्कर होतात तेव्हा त्यांना आपला आधार हवा असतो आणि आपणच नाहीसा होतो. त्या दिवशी पहिल्यांदाच त्या मुलाला आपल्या घरात घराचं खऱ्या अर्थाने रिकामेपण जाणवलं. आई वडिलांच्या जागी ठेवलेल्या देवघरातील फोटोंकडे तो पाहत म्हणाला, "मी सर्व काही मिळवलं, पण तुम्ही गमावले." हीच त्या निर्णयाची खरी कथा होती. कायदा फक्त संपत्ती काढून घेतो, पण माणुसकी हरवली की माणूसपणच संपतं. स्टोरी आवडल्यास लाईक करा.